बीटरूट आणि नारळ खाल्ल्यानं हाडं आणि हाडांचे जॉईंट्स मजबूत होतात. केस लवकर पांढरे न होण्यासाठी केसांना भोपळ्याचे उकडलेले पाणी लावावे आणि केस लवकर वाढतात. वेगानं पायी चालल्यानं गॅसची समस्या नाहीशी होते. रात्री झोप येत नसेल तर रात्री दुधात भिजवलेले मनुके खावेत आणि पायांच्या तळव्यांना तेलानं मसाज करावे. चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी एक गावरान अंड मुलतानी मातीमध्ये मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. अर्ध्या तासानं चेहरा धुवा, यानं सुरकुत्या नाहीशा होतील. मान काळवंडली असेल तर लिंबाचा रस, 2 चमचे कॉफी पावडर आणि 1 चमचा साखर, गुलाब पाणी, खोबरेल तेल मिक्स करून यानं हलक्या हातानं स्क्रब करा. जर तुम्हाला खूप घाम येत असेल तर आंघोळ करताना पाण्यात तुरटी टाका आणि मग आंघोळ करा. संध्याकाळी स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यानं कोलेस्ट्रॉल कमी होते आणि वजन कमी करण्यासाठी मखाना खूप उपयुक्त आहे. त्यामध्ये कॅलरीचं प्रमाण कमी असतं आणि हाडं देखील मजबूत होतात. दिवसातून किमान 10 मिनिटं स्ट्रेचिंग केल्यानं खांदे, कंबर, मान दुखण्यापासून आराम मिळतो. मिठामध्ये मध मिसळून दात स्वच्छ केल्यानं दात दुधासारखे चमकू लागतात. गूळ खाल्ल्यानं रक्त शुद्ध राहते. दररोज जेवणानंतर गूळ खाल्ल्यानं अन्नपचन होण्यास मदत होते, शिवाय पोट थंड राहतं आणि गॅसही होत नाही. ग्रीन टीमुळं हिरड्या मजबूत होतात. थायरॉईडची समस्या असल्यास दररोज रात्री 1 ग्लास पाण्यात 1 चमचा धने भिजवून ठेवा आणि सकाळी धने पाण्यासहित 5 मिनिटं उकळून हे पाणी कोमट झाल्यावर सेवन करा. रोज लिंबू आणि आल्याचा रस पिल्यानं वाढणारं पोट कमी होऊ लागतं. कोरफडमध्ये हळद घालून चेहऱ्यावर लावल्यानं डाग आणि सुरकुत्या नाहीशा होतात.